मला गोपनीय माहिती मिळाली होती मंगळवेढा पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये काही समजे आहेत त्यांच्याकडे वेपन्स इलिगल वेपन्स आणि काही कारतूस आहेत राऊंड्स आहेत तर या माहितीच्या आधारे आम्ही आमच्या एल सी बीच्या टीमला गोपनीय पद्धतीने तिथे पाठवलं रेड करण्यासाठी एल सी बीची टीम पी आय निंबाळकर आणि त्यांचे सहकारी वाईकर आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांच्यासोबत तिथे गेल्यानंतर त्यांना तीन आरोपी तिथे ती मिळाले ज्यांच्याकडे एकूण चार वेपन आणि चोवीस राऊंड्स म्हणजे खाडकूस होते आणि ते जे तीन आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी जो आहे तो रत्नागिरी येथे एका जन्मटेपेच्या गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत होता त्या जन्मटेपेच्या शिक्षकांना त्याला पेरोल मिळाली होती आणि पेरोलवरती तो बाहेर आल्यानंतर परत त्याला जेलमध्ये जाणं अपेक्षित होतं परंतु तो गेला नव्हता आणि स्वतःची ओळख लपवून तो या इतर दोन आरोपींसोबत मंगळवेळा आतीमध्ये राहत होता त्यामुळे ती एक मोठी कारवाई यासोबत झालेली आहे यातील जे हे आरोपी सगळे जन्मठेप भोगणाऱ्या आरोपी आहे भोगून आलेले आरोपी आहे आणि काही पेरोलवरचे आरोपी आहेत अशा पद्धतीने तिन्ही आरोपी जे ते खूप गंभीर गुन्ह्यातले आरोपी यामध्ये ऑलरेडी होते आणि त्यांना आपण आणखी या अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये पकडलेला आहे त्यामुळे अतिशय उल्लेखनीय कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलिसांना तलापत्रे करण्यात आलेली आहे आरोपींची नावं जी आहे ती आम्ही आपल्याला शेअर करतो आहेत फाईक मु कळंबेकर दुसरा आरोपी जो तो निगोंडा हनुमंत बिराजदार आणि आणखी राजकुमार बिराजदार असे तीन आरोपी आम्ही या कारवाईमध्ये ताब्यात केलेले सर वेपन्स पाळण्याचा का, उद्देश काय होता विक्रीसाठी आणलेले होते की काय काही क्राईम करण्यासाठी नाही त्यांचा विक्रीचा उद्देश नव्हता क्राईमसाठीच त्यांनी हे वेपन्स सोबत बाळगलेले होते अशी प्राथमिक माहिती आहे तरीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आणखी चौकशी करतो आहे या यामधले जे आरोपी जे आहेत ते अगोदरच्या एकाच्या गुन्ह्यामधले आरोपी आहेत त्यामुळे त्यांनी ते वेपन सध्या का बाळगले होते आणि कशासाठी बाळगले होते याची अजून पुढे चौकशी सुरू आहे कुठल्या संलग्न वगैरे अशी माहिती त्याच्या बाबत आता जस्ट आम्ही त्यांना ताब्यात घेतल्यापासून आता आम्हाला त्यांची रिमांड मिळालेली आहे आता रिमांडच्या दरम्यान आम्ही त्याची चौकशी करू आणि त्यामध्ये पुढे गोष्टी निष्पन्न होतील की हे वेपन ते कशासाठी आणि कुठून मागवलं नाही कशासाठी मागवलं राजकीय <laughs> नाहीये राजकीय आरोपी नाही फक्त एक आरोपी जो आहे तो भोगत असताना जेलमधून बाहेर आला तुम्हाला आणि परत गेलाच नाही तो त्याच्यावरती तिकडे गुन्हा दाखल आहे त्याला तिकडचे रत्नागिरी पोलीस शोधताय तर तो तिकडचा वॉन्टेड क्रिमिनल आहे तो आपण इकडे त्यांना शोधून दिलेला आहे आणि त्याच्याकडे पण सुद्धा वेपन सापडणार पोलीस कस्टडी कुठे पुलिस कस्टडी पाच दिवसाची मिळालेली आहे आणि काय निष्पन्न होण्याची शक्यता आहे निष्पन्न होऊ शकतं आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करतो